रेणापूरच्या रेणुका मातेच्या मंदिराला 800 वर्षापूर्वीचा ऐतिहासिक वारसा. लातूर जिल्ह्यातील रेणापूर इथं असलेलं रेणुका मातेचं मंदिर, या मंदिराला 800 वर्षापूर्वीचा ऐतिहासिक वारसा लाभलाय. रेणुका देवीचं मंदिर हे हेमाडपंथी बांधकाम केलेलं भव्य असं स्वरूपाचं मंदिर. या पंचक्रोशीत भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी माता रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे. तसं पाहता रेणुका माता ही माहूरगडाच्या देवीचं ठाण म्हणूनही प्रसिद्ध आहे. या मंदिराचा उल्लेख संत नामदेवाच्या गाथेतही आढळतो. गावातील एका बारवेत रेणुका मातेची मूर्ती सापडली. त्यानंतर त्याच ठिकाणी खोदकाम करून मंदिराची उभारणा केली गेली आहे. गेल्या अनेक पिढ्यापासून काही भक्त याची सेवा करीत असल्याचं एका भक्तांनी सांगितलंय.
आपण खूप दिवसापासून इथं मंदिरामध्ये आईच्या देवस्थानाची सेवा करतात, बरोबर? तर आपण कशा प्रकारे सेवा करतात, नवरात्र महोत्सवाची कशा प्रकारे तयारी चालू आहे, आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती सांगा.
आम्ही पिढ्यानपिढ्यापासून एक चौघडा वाजवायचं काम मंदिरात तर पूर्वजापासून आमचं चालू आहे 12 महिने आणि तयारी अशी एकदम जोरात चालू आहे. 9 दिवस आंध्र, कर्नाटक व पूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्त या ठिकाणी येतात. हजारोच्या संख्येने, हजारो संख्येने या ठिकाणी भाविक येतात आणि रोज सकाळी पहाटे 4 ते 8 वाजेपर्यंत अभिषेक म्हणजे महापूजेचा कार्यक्रम चालू असतो आणि मंदिरात दसऱ्या शेवट दिवशी एक मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो.
तर प्रत्येक दिवसाला या ठिकाणी दर्शनासाठी किती लोक येतात अंदाजे?
एक कमीत कमी लोक, कमीत कमी एक 10,000च्या पुढे.
म्हणजे कमीत कमी 10,000 लोक इथं आलेले असतात.
कमीत कमी 10,000 लोक आलेले असतात.
आणि तुम्ही 10,000 लोकांच्या दृष्टीनं तयारी करून ठेवता.
हा, तयारी तयारी, पूर्ण तयारी.
म्हणजे त्यांच्यासाठी अन्नछत्र असेल,
रांगा रांगा असेल किंवा पाण्याची सोय असेल व इतर कोणत्या मानवी गरजा असतील, स्वच्छता विच्छता सगळं.
म्हणजे भाविक येणार, बाहेर जे वाहन येणार आहेत त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था.
त्यांचे पार्किंगची सोय आणि वसती सगळी भाविक भक्तांना बसण्यासाठी इकडे हॉल, इकडे वरी महिलांसाठी ही सगळी व्यवस्था सोय आहे.
जे मिरवणूक वगैरे निघते आईची?
दसऱ्या दिवशी संध्याकाळी 8 वाजता आईची पालखी निघते व इथून एक अर्धा किलोमीटर गावाच्या बाहेर रानातली आई आहे, रानातली आई म्हणून आहे तुकाई देवी, तिच्या भेटीला जाते. तिथून पुन्हा परत गावामध्ये पूर्ण गावात वाजत गाजत मिरवणूक असते पालखीची आणि पहाटे 4-5 वाजता पालखी मंदिरामध्ये येते.
आणि ह्या पालखीला कमीत कमी गावातील 2-3 हजार लोक असतात. आराधी मंडळ आणि रोज संध्याकाळी मंदिरामध्ये आराध्याचा कार्यक्रम होतो.
दरम्यान या नवरात्रीच्या काळात राज्यातून वेगवेगळ्या भागातून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. या काळात यात्रेचं स्वरूप रेणापूरला येतं. अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी रेणुका माता म्हणजे रेणापूरकरांसाठी एक अभिमानाचीच बाब होय. DTV महाराष्ट्रासाठी कॅमेरामॅन श्री मंगलेसह प्राध्यापक ओम फुलसे, रेणापूर.